संपूर्ण राज्यात आता विधानसभेचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यातच महाड विधानसभा मतदारसंघातून आमदार भरत शेठ गोगावले हे देखील विजयी झाल्याचा निकाल जाहीर झाला आहे आणि ते सव्वीस ते सत्तावीस हजारच्या मताधिक्याने निवडून आल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता कार्यकर्त्यांनी देखील जल्लोष असा साजरा करत आहेत. आमदार गोगावले यांच्या विजयी चौकार मारलेला आहे आणि त्यामार्फत कार्यकर्त्यांकडून देखील अं, जल्लोष साजरा केला जात आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत शिवसेनेतील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विजयी चौकाराबद्दलची माहिती.
हा आपला खालच्या घरातला एक अकराशे.
याच्याकडं असं बघताय की अं, भरत शेठ आमदार जे आहेत ते सर्वसामान्य अं, जनतेचा आमदार आहे आणि गरिबांचे दुःखाचे अश्रू पुसणारे एक आमदार आहे. त्याचबरोबर त्यांनी जे काय आज विकासात्मक काम केले त्या विकासाच्या ह्याच्यावरतीच ते आज निवडून आलेले आहेत आणि लाडकी ज्या बहिणी आहेत त्या बहिणींनी खऱ्या अर्थानं भरत शेठनं ही भाऊबीज केलेली आहे.
त्याचप्रमाणे आता मंत्रिमंडळ विस्तार देखील होईल, तर अं, मंत्रीपद अं, महाडमध्ये येईल का?
शंभर टक्के येणार, कारण हे च- चौका पा- पार केल्यामुळे आमदार भरत शेठ गोगावले हे नामदार झाले ते राहणार नाही. पहिल्याच फेरीत ते कॅबिनेट मंत्री होतील.
आपला खालच्या घरातला एक अकराशे.
तर नुकताच महाड विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि आमदार भरत शेठ गोगावले हे सव्वीस ते सत्तावीस हजारच्या मताधिक्याने निवडून आले, तर काय सांगाल त्याबद्दल?
एकच सांगतो, नाद करा पण आमदार भरत शेठ गोगावले साहेबांचा नाद करू नका. शेठ एक शेठ आज भरत एकच शेठ.
आमदार भरत शेठ गोगावले यांनी चौथ्यांदा चौकार मारला, तर काय सांगाल त्याबद्दल?
आमदार गोगावले यांनी चौकार मारला. खऱ्या अर्थाने यामध्ये त्यांची स्वतःची मेहनत आणि असलेला दांडगा जनसंपर्क, त्याचबरोबर ते नेहमी म्हणतात माझी नियती जोपर्यंत योग्य आहे तोपर्यंत मला कोणीही हरवू शकत नाही. आणि मला तरी वाटतंय की यामध्ये केवळ आणि केवळ आमदार भरतशेठ गोगावले यांची मेहनत आहे आणि लवकरात लवकर त्यांना मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडेल अशी दृढ विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आहे. जय हिंद.
तर महाड विधानसभेचा निकाल लागला आणि आमदार भरत शेठ गोगावले पंचवीस ते सव्वीस हजारच्या मताधिक्याने निवडून आले, तर काय सांगाल तुम्ही?
आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामावर आणि जाती धर्म न पाळणारा नेता म्हणजे आदरणीय भरतशेठ गोगावले आणि त्यांच्याही कार्याची पोच पावती या जनतेने दिलेली आहे. त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे फार अवघड आहे. एक असा नेता आहे की असामान्यातला नेता आहे जो गोरगरीब जनतेची काळजी घेतो.
तर महाड विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि आमदार भरत शेठ गोगावले यांनी चौथ्यांदा चौकार मारला, ते पंचवीस ते सव्वीस हजारच्या मताधिक्याने निवडून आले, काय सांगशील त्याबद्दल?
संपूर्ण महाड तालुक्याच्या आणि संपूर्ण शिवभक्तांच्या भरतशेठच्या मागे असलेला आशीर्वाद आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागला आहे. चौथी टर्म आणि याच्या पुढच्या सगळ्या टर्म महाड तालुक्यात फक्त आणि फक्त भरतशेठ गोगावले. भरतशेठ गोगावले, तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ.